सतीश सर, पहिले तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये. आज दमदार सोहळा पार पडलेला आहे नवीन मालिकेचा आणि स्टारवरती सगळ्याच मालिका दमदार असतातच. काय सांगाल या मालिकेबद्दल? आणि नवीन मालिका येते तर प्रोमोही हिट होत आहेत, सो तुमच्यापर्यंत रिस्पॉन्स त्याचा कसा मिळतोय?
रसिक प्रेक्षकांचे खूप आभार की त्यांनी प्रोमोला एवढा उदंड प्रतिसाद दिला. आणि नवीन मालिकेबद्दल इतकंच सांगेन की खूप साधी, सरळ, सोपी आणि आपल्या अवतीभोवती घडणारी गोष्ट आहे. म्हणूनच त्याचं नाव सुद्धा अगदी साधं, सरळ, सोपं आहे, जे आपण वर्षानुवर्ष लहानपणापासून ऐकत आलोय, घरोघरी मातीच्या चुली. व्यक्ती वाईट नसतात, ती वेळ वाईट असते. कोणी जाणून बुजून वाईट वागत नाही. व्यक्ती तितक्या प्रकृती असतात, भांड्याला भांड्याला लागलं की ते वाजणारच. हे आपण सगळं ऐकत आलोय. या मालिकेत सुद्धा एकत्रित कुटुंबाची गंमत जम्मत, रुसवे फुगवे, मग त्याच्यातनं होणारे वेगवेगळे ट्रॅक्स हे बघायला नक्की मिळेल.
सर, मालिका दमदार सगळ्याच आहेत या चॅनलवरती. सो तुमच्यापर्यंत जेव्हा येतात स्टोरी की असे असे आहे वगैरे, त्याचं सिलेक्शन कशा पद्धतीने केलं जातं, काय सांगाल त्याबद्दल?
सिलेक्शन करण्यापेक्षा की रसिक प्रेक्षकांना नेमकं काय बघायला आवडेल, आणि कारण का आपण टेलिव्हिजन माध्यमात काम करतो आणि TV हा त्यांच्या घरातला एक सदस्य असतो, त्यामुळे कोणत्याही सदस्यासमोर कुठल्याही प्रकारची एम्बॅरेसमेंट न होता जेव्हा आपल्याला एखादी कलाकृती, एखादी मालिका बघायला मिळते, ती लोकांना आपली वाटते. माझ्या मते ती लोकांना आपली वाटू, त्याच्या अवतीभोवती त्याच्यात ज्या गोष्टी घडतायत, कथानक जसं उलगडत आहे, त्या गोष्टी कदाचित आपल्या अवतीभोवती पण कुठेतरी होत असतात, अशी जर जाणीव झाली, लोकांना असं वाटलं की नाही हो, हे आपण कुठेतरी बघतोय, आपल्या रोजच्या जीवनातल्या सुद्धा काही गोष्टी आहेत, त्या लोकांना असोसिएट झाल्या की ती मालिका लोकांना आवडायला लागते, असं माझं म्हणणं आहे.
अच्छा. सर, चॅनल चालवणं म्हणजे खांद्यावरती खूप मोठं ओझं असतोच हे, आणि तुम्ही कलाकार सुद्धा आहात, तुमचे नाटक वगैरे हे प्रेक्षकांनी पाहिलेले आहेत. सो असं कधी कधी वाटतं का की आपणही या मालिकेचा एखादा पार्ट असावा किंवा या मालिकेमध्ये आपलाही एखादा कॅरेक्टर रोल असावा असं किंवा काही?
See, once an actor you are always an actor. पण जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेता तेव्हा तुम्ही जी जबाबदारी पार पाडत असतात त्याच्याकडे संपूर्ण लक्ष देणं फार गरजेचं असतं. आज एक सशक्त टीम असते आमच्या सोबत जेव्हा एक चॅनल चालवायचं असतं, आणि चॅनल चालवत असताना मला कुठेतरी ह्याच्यात काम करायला मिळेल का हा अजिबात विचार करत नाही, कारण का त्या वेळीस ते कप्पे सगळे बंद असतात आणि फक्त आणि फक्त चॅनलचं काम करत असतं.
तरी सुद्धा सर, तुम्हाला असे रिस्पॉन्स येतात का की तुम्ही कधी या मालिकेत किंवा कुठल्या मालिकेमधून आमच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार किंवा असं काही सोशल मीडियावरती तुम्ही ॲक्टिव्ह असता?
अनेक वेळा रसिक प्रेक्षक विचारतात, कारण का मी नाटकात सुद्धा काम करतो, पण जेव्हा काहीतरी योग्य असेल किंवा तो योग जेव्हा जुळून येईल, कोणत्या तरी एका दिग्दर्शकाला पुन्हा असं वाटेल की आपण सतीशला कास्ट करावं, तेव्हा तो योग आला, तो रोल आला, तेव्हा बघू.
ओके सर, घरोघरी मातीच्या चुली ही जॉईंट फॅमिलीची कथा आहे. सो अशी तुमची कधी म्हणजे तुम्ही अशा फॅमिलीमध्ये किंवा अगोदर, आता तर जॉईंट फॅमिली तर पाहायला मिळत नाही, सो असं तुम्ही कधी अनुभवलं आहे का ही फॅमिली अशी?
सो माझ्या वडिलांना जवळजवळ 5 भाऊ आणि 2 बहिणी, 7 भावंड होते. आणि मी बघितलं आहे की आमचं गिरगावातलं घर किती मोठं होतं आणि सगळे कसे एकत्र जमायचे. उत्सव असतील, एस्पेशली गणेश उत्सवात आम्ही एकत्र भेटायचो. त्यामुळे मला माहिती आहे की जवळजवळ 5-6 काका, 2-3 आत्या आणि 12-13 भावंड एकत्र भेटल्यानंतर काय मजा आणि काय धमाल होऊ शकते. त्यामुळे मी जेव्हा अग्निहोत्र सुद्धा मालिका जेव्हा केली होती ती सुद्धा खूप मोठ्या कुटुंबाची होती. त्यामुळे मला मोठी कुटुंब, अनेक पात्र, त्याच्यात असलेले अंडरकरंट्स, लेयर्स हे करायला फार आवडतं.
Thank you sir आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल या मालिकेबद्दल आणि ओव्हरऑल?
घरोघरी मातीच्या चुली ह्या टायटलमध्ये सगळं आलेलं आहे. आवर्जून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. कारण का आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टींमधनंच एखादी मालिका बनते आणि त्यातनंच एखादं कथानक सुचतं. त्यामुळे दर सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त स्टार प्रवाहावर घरोघरी मातीच्या चुली बघायला विसरू नका.